आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
Solapur शहरात सिव्हिल हॉस्पिटलच्या बाजूस असलेल्या बेघर लोकांसाठी तातडीने उपाययोजना राबवणे आवश्यक आहे. या ठिकाणी असलेले लोक आरोग्य आणि स्वच्छतेच्या दृष्टीने धोकादायक परिस्थितीत आहेत. त्यांना या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी अनेक मार्ग आहेत. बेघर लोकांसाठी पुनर्वसन केंद्र स्थापन करून त्यांना निवारा, अन्न आणि वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याची गरज आहे. त्यांना या पुनर्वसन केंद्रामध्ये रोजगाराचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनविण्याचे प्रयत्न करावेत. सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या लोकांची नियमित वैद्यकीय तपासणी आणि उपचार करण्यात यावे. विशेषतः संक्रामक आजारापासून बचाव करण्यासाठी लसीकरण आणि औषधोपचार करणे अत्यावश्यक आहे. बेघर लोकांसाठी अन्न वितरण कार्यक्रम राबवून त्यांना नियमितपणे पौष्टिक अन्न पुरवावे. यामध्ये समाजसे सेवी संस्था आणि स्थानिक प्रशासनाचे सहकार्य घ्यावे. नागरिकांमध्ये बेघर लोकांच्या समस्याबाबत जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे. त्यांना मदत करण्यासाठी कपडे, अन्न आणि इतर गरजेच्या वस्तूंचे वितरण करावे. सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात स्वच्छता राखण्यासाठी कचरा व्यवस्थापनाचे उपाय करावेत. नियमित कचरा संकलन आणि परिसराची साफसफाई करणे अत्यावश्यक आहे. बेघर लोकांसाठी मानसिक आरोग्यसेवा उपलब्ध करून द्याव्यात. त्यांना मनोविकार तज्ज्ञाकडून समुपदेशन आणि आधार दिला जावा. स्थानिक प्रशासन, सरकारी संस्था आणि एन जी ओ यांच्या सहकार्याने विविध उपाययोजना राबवाव्यात. या संस्थांच्या माध्यमातून बेघर लोकांसाठी विविध सेवा आणि कार्यक्रम उपलब्ध करून द्याव्यात. बेघर लोकांची समस्या सोडविण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची आवश्यकता आहे. प्रशासन, समाजसेवी संस्था आणि नागरिकांनी एकत्र येऊन या समस्येची निराकरण करण्यासाठी प्रयत्न करावेत. सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटल बाहेर बेघर लोकांसाठी तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. भारत देशातील जे जातीयवाद लोक आहेत त्यांना जातीयवाद न करता त्यांनी समाजकार्य करून आपल्या शहरात असे गरीब बेघर लोकांना मदत करावे ही विनंती.